नाराज आहे का? ए
डोळे उघड बबड्या.
बबड्या, ए बाळा, नाराज झालाय का? तुला याला राग येतो बरं का, राग येतोय. शंभू अगोदर जर खांद्यावर बसला राग येतो. नाटकं करू नको झोपायचे, इकडे बघ. ए ए बाळा, ते काय बाबा टिक्का बघ.
याची खजू काढायच्या बडमा
ए बबड्या इकडे बघ ना. ए नाराज होतंय ते, नाराज झाले का? थांबा थांबा, काय मला बघू दे इथं पायाला काय झालं बबड्याच्या, बघू दे. इकडे इकडे बघ माझ्याकडं. ए बाळा इकडे बघ ना,
दुसरीकडेच बघतोय, बघत सुद्धा नाही.
इकडे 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 माझ्याकडं.
बबडू अचू माझी गोंडा काही घ्या ना.
ए ससा, ए ससा इकडं इकडं. मग मी पण आता पण जाऊ तुला कोण म्हणून अच्छा करतो, मग मी पण तुला कोण कोण अच्छा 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 आ बघू चावर मला बाबड्या, चावर.
नाही जेव्हा
नाही नाही उचा लागतो बाबड्या आमचा. किती भारी वाटतं बाबड्या माहिती आहे का? असं वाटतं मी कापसातच बसलोय. अंगात असं चाव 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 चाव. <laughs> काय करत होता? नुसतंच आज करतो या या या. हं आता चाव. हं आता नाक पकडा माझं. हं पकड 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 पकड. हं हं चाव बरं, चाव चाव, हं चाव चाव चाव. लय हुशार असते आमचं हे बबड्या.
कसला पांढरा दिसतोय बबड्या.
मग लाड लाड नाही रे.
रीनाला नाही आंघोळ केलीस काय?
इकडे बघ ना बबड्या, मी सांगू का? इकडे बघ माझ्याकडे, इकडे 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 माझ्याकडे. ए बाळा <laughs> इकडे बघ ना, ते बघ कसलं नाटक करतोय बघ की.
डोळे झाकून घेतय, डोळे झाकतय.
असं असं उघडायचे, असे डोळे असे उघडायचे असते. इकडे तर बघ, कानात सांगतो तुझ्या मी. ब्राउनी ब्राउनी तुला आंघोळ घालते ना, कान नको वर करू. ब्राउनी ब्राउनी <laughs>
काय ना ए बबन टई ना.
असं रुसायचं नाही बाबड्या.
बर चल चक्कर मारून आण.
तो हुशार हुशार आहे का नाही माझा पिल्लू? हुशार आहे का नाही? चंग बरं मला, हुशार असतो का नाही तुम्हाला? बाबड्या हुशार असतो आमचा, सारा ऐकतो, ऐकतो ना सारं. मग अरे बाबड्या असं नको ना आला जोर रे.
<laughs>
आणि पकडा, चाव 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 चाव. नाही चावणार, हुशार बाळ आहेत ना माझे. चला
चला भूर कुणाला यायचे?
बाहेर यायचं का तुला? चला बाहेर, चला.
त्याला नाही घ्यायचं, शंभूला नाही घेत, तुलाच घेतो.
बघ बाहेर म्हणलं की बघ. चला
शेपूट बघा, शेपूट बघा, हलवायला सुरुवात केली लगेच. चला बाहेर, चला फिरायला चला.
चल चल फिरायला चल, चला घेऊन जातो बाहेर.
त्या बघा शेपूट हलवायला सुरुवात केली आत्ताशे ह्याच्यात आला.
चल चल बाहेरला चल, मस्त राऊंड मारतो. खाली चल, आपण खालीच जाऊ आज. चल आता
काय करायचंय? गया गया करायचंय का खाली जायचंय सांग.
तू सांग तुझ्या ह्याच्यावर.
झोपायचंय काय तुला? गया करायची?
बघ थांबा, मला पण झोपायचंय. मला आता मस्त तकिया भेटलेली. आता मी आचा बोपत असतो तर बापरे, आजचं बोपणार, आजचं बोपणार. तर आता मी आता झोपलो हा, बोपलो मी बाब्या.
<laughs>
मला पण चावतंय. चाव का तुला? मी चाव चाव.
त्याचं नाव चावा. नखरे करत आहे बघ, शेपूट आलं होतं. आता आता.